नवापूर तालुका कृषी कार्यालय येथे अळिंबी मशरूम प्रशिक्षण संपन्न. तालुका कृषी अधिकारी नवापूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अळिंबी प्रशिक्षण वर्ग दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी पार पडला. मानवी जीवनात अळिंबीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अळिंबी हे बुरशी वर्गातील असून बंदिस्त जागेत उत्पादित होते. अतिशय कमी जागेत त्याचे उत्पादन घेता येते. प्रथिने व जीवनसत्वांनी भरपूर असून पचनास हलके असते. सर्व वयोगटातील नागरिकांसाठी अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे. मात्र तालुक्यात याचे उत्पादन घेतले जात नाही, परंतु या भाजीला सर्वच वर्गातील नागरिकांकडून चांगली मागणी आहे. याचा विचार करून तालुका कृषी अधिकारी रविशंकर पडवी यांनी तालुक्यातील शेतकरी व महिला वर्गास अळिंबी उत्पादन घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी या प्रशिक्षणाचे आयोजन केले होते. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तालुक्यातील जवळपास 50 महिला, तरुण तरुणी, सुशिक्षित बेरोजगार यांनी या प्रशिक्षणास हजेरी लावून अळिंबी उत्पादनाचे तंत्र जाणून घेतले. तसेच अळिंबी उत्पादनाचे प्रात्यक्षिक स्वतः करून आपणही घरच्या घरी कमी जागेत व अत्यंत कमी भांडवलाच्या मदतीने अळिंबी उत्पादनाचे तंत्र जाणून घेतले. तसेच अळिंबी उत्पादनाचे प्रात्यक्षिक स्वतः करून आपणही घरच्या घरी कमी जागेत व अत्यंत कमी भांडवलाच्या मदतीने अळिंबी उत्पादन करू शकतो याचा अनुभव घेतला. प्रशिक्षणात सहभागी सर्वांना अळिंबी बियाणे देण्यात आले. यामुळे पुढील महिनाभरात नवापूर तालुक्यातील उत्पादित अळिंबी बाजारात मिळण्यास सुरुवात होऊ शकते अशी आशा आहे. प्रशिक्षणासाठी अक्कलकुवा येथील राजेंद्र वसावे हे तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून लाभले. बोकडझर येथील सरपंच सौ सुमन गावित यांनी ग्रामपंचायत सदस्य व महिला यांच्यासह प्रशिक्षण घेतले. तसेच चंदू गावित, सुभाष वसावे, रितेश गावित यांनी पण प्रशिक्षण घेतले व अळिंबी उत्पादन करण्याचा मनोदय व्यक्त केला. प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूनम बिऱ्हाडे व त्यांचा महिला गट, कृषी विभागाचे रवींद्र मोरे, सूरज पडवी, आकाश वसावे, प्रशांत कुवर, सुशील कोकणी, याकूब कोकणी, गौतम बिरारी, जेकू कोकणी, तालुका फळ रोप वाटिकेचे दीपकदादा यांनी परिश्रम घेतले.
माझी मिसेस आहे ते एका तासामध्ये सर, 1 ते 1.5 तासामध्ये 35-32 बॅग भरून टाकतात. ही लहान आहे हा, मोठ्या 10 किलोची. ते आले नाही, ते कृषी विज्ञान केंद्राला काय मिनिस्ट्री येणार आहे, कृषी मंत्री कोणतरी, म्हणून ते तिथे थांबले. प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. एकदा प्रॅक्टिस झाली मी तरी सांगतो ना, 10 बॅगने बनवू शकतो का आपण एका दिवसात?
बियाणं असेल ते बघून घ्या अंकल त्याच्यात. हा.
8 ते 10 बॅग तुम्हाला जेव्हा वेळ भेटतोय तेव्हा या बनवून द्या, टांगून द्या. नेंदणी करायची नाही, रोज पाणी टाकायचे असं बी नाही याचे.
One time. One time.
आणि कोणते खते टाकायचे, युरिया DAP टाकायचे असं पण नाही याचे. नाही नाही नाही, काळी गेली ना चालेल, काळे चालतील, काळे चालतील. फक्त हिरवं काय दिसलं किंवा बियाणं दिसलं तर काढा.
मागे इकडे बियाणं आहे बघ, ते बघ, ते बघ.
आपण मोठ्या प्रमाणात करत असेल तर मग आपल्याकडे स्प्रे पंप असतं, सर्व शेतकरी चार्जिंगचे स्प्रे पंप असतं. ही जे मी तुम्हाला सांगितलं हे 15 बाय 45 एवढी जागा सांगताय तुम्ही, 5-10 मिनिटं बी लागणार नाही.
बियाणं येत आहे सरला ताई, इथं बियाणं आहे. या ताईने हात लावला तिथे एक बियाणं आहे.
5 मिनिटात एकदा ते चार्जिंगचं असतं ना, चालू करून फरफर फरफर करून तो निघून जाणार, बस तेवढंच आहे. पण काय करायचे, गरम होत असेल तर आपण जे मंडप लावला आहे जसं ही ती जागा आहे असं समजा, आणि काय करायचे, गोणपाट करायचे, गोणपाट चोहीकडे गोणपाट, सुतळी गुंठे असतात ना ते सिंगल करून घ्यायचे, कटिंग करून 10-15 रुपये जे बी भेटत असतील ते तुम्ही गोणपाट बनवून घ्या. आणि म्हणजे जेव्हा आता गरमीचे दिवस येणारच आहे बरोबर, तर गोणपाट तुम्ही तयार करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की हे व्यवस्थित दिसत नाही तर असं शेड नेट आहे ना, तर त्याच्या बाहेरून लावा, व्यवस्थित दिसेल ते बाहेरून, कोणी अधिकारी कोणीही आलं तुमच्याकडे व्यवस्थित दिसेल.
मारिया थोडं
मग त्याच्यावरही पाणी मारा, बॅगवरही पाणी मारा. आणि तुमच्याकडे समजा तुमची कमाई वाढली आहे तर आधुनिककडे वाढा, मग फोगर्स लावा, फोगर्स 1 HP motor लागेल तुम्हाला बरोबर. हां, 4 इंच आहे का ते मोजून घ्या सर. मॅडम असं बघा, याला आहे ना असं थापीनेच हे करा, जर तुम्ही मुठीने जर असं करायला गेलं ना तर बॅग फाटू शकते.
6 इंच जास्त झालं, 6 एक इंच मध्ये बघा.
जास्त झाला का?
जास्त झालं ते, थोडं काढून घ्या.
काय नाही, त्याला असं काढून घ्या ना, घ्या बस व्यवस्थित करून घ्या. 4-5 इंच चालेल, ते दाबलं जातं खाली असतं, काय अडचण नाही. 1 इंच वाढला इकडे तिकडे गेलं तरी बस. बॅग फिरवून घ्या, म्हणजे तुमच्या हात, हां असं फिरवा फिरवा, त्यांना टाकायला व्यवस्थित फिरवा. हां बस, चारा टाका. ही तुमची झाली पहिली लेअर. बियाणे वगैरे नाही टाकून द्या, आणि तिथे काढतानाच बघा ते बियाणे. मॅडम तुम्ही खालूनच काढले का हे?
नाही, वरून काढलंय पण ते थोडेफार राहतातच.
खाली बसून जातात माझ्या हिशोबाने बियाणे. हो असं फिरून घ्या व्यवस्थित
हा, आपण किती जरी काढलं तरी ते हो राहणारच आहे, थोडेफार तर राहतात.
एक दोन तर राहणारच आहे. बस
काही थोडं थोडं टाकून मग दाबा.
हो, थोडं थोडं टाका, म्हणजे काय असतं, एकदम आपण टाकून देतो ना, दाबायला अडचण येते. बाकीचे महिला काय करतात, एक मिनिट, मी एक दाखवून देतो. काय करतात माहिती आहे का तुम्ही? एक नवीन आहे आता, तुम्ही काय करणार, असं असं बी दाबणार नाही, ही बॅग बी असे काढणार, तर असं करू नका. बॅग ताणाची गरज नाही ना, तुम्ही असंही दाबू शकता. बघा असं, बघा मी बघताय ना तुम्ही,
हलक्या हाताने.
हलक्या हाताने असं, नाहीतर वरती बी खेचताय आणि खाली बी तुम्ही प्रेशर देताय तर हा बस झालं, टाका.
ताई, इकडे बघा. ह्याच्याने दाबा, ह्याच्याने.
नाही, नाही, होऊन जाते.
हा.
काय नाही, टाका बियाणे टाका.
हा सर.
नाही, चालते चालते, काय नाही, टेबलच कसं आहे ना.
<laughs> झालं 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 सरला ताई, टाका आता बियाणं.
बस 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 बस, दाबून द्या.
नाही नाही, झालं.
नाही नाही नाही, बियाणे टाका.
बियाणं टाका.
जमतील ना अजून. त्यावर टाकताना तेव्हाच बघून घ्यायचे हे सर्व निवडून काढून टाकायचे होते. जसं आता हे बघा, बियाणं पण भरपूर आहे याच्यात. काय करायचं आहे आता, आपण या बॅगमध्ये ना हा चारा घ्यायचा आहे. तुम्हाला दिसेल का? एक मिनिट, तुम्ही थोडं साईडला होऊन जा, म्हणजे हे बी बघतो. एक बॅग मी दाखवून देतो, साईडला बसून जा तोपर्यंत. नाही, नाही, बाकी नाही, असं गरज नाही, फक्त एक बॅग दाखवून देतो मी काय ते. याला दोन व्यक्ती भरत नाही, हा एकाच व्यक्ती भरणार आहे, पण तो पकडून आहे म्हणून. हे बघा, असं मी जो तुम्हाला भात सांगितलं ना, हे बघा असं जिवंत होऊन जातं, होत आहे ना बियाणे हे. याच्यामुळे ग्रीन मोड तयार होतात, याच्यामुळे ब्लॅक मोड तयार होतात, बॅग ही पूर्ण खराब होते. असं पंजाने दाबून घ्यायचं आहे. हां,
कोणताही चारा असेल.
कोणताही चारा असेल, हाती मारून मारून भरून घ्यायचे. जास्त प्रेशर बी द्यायचं नाही, नाहीतर पॉलिथिन बॅग फाटू शकते.
आपला जर ॲडजस्ट होत नसेल, एक मिनिट थोडं. हे बघा असं असं. दिसतंय सर्वांना ना? तर काय करायचे माहिती आहे आता? किती चारा टाकायचा तर अंदाजित नाही टाकू शकत ना. काय करायचं आपण, असं 4 इंच, 5 इंच असं खालून असं लावायचे, हात लावायचे.
लेअर बनवून घ्यायची.
5 इंच चारा भरून घ्यायचे. 10 किलोचे असो की 5 किलोचे असो पॉलिथिन बॅग. तर ही झाली आता 4 ते 5 इंच. टाकून घ्यायची. आणि दिसते तर काढून टाका. आपण घेणार आहे आता स्पोन म्हणजे बियाणे. 4 ते 5 इंच झाले, आपण याच्यात स्पोन म्हणजे बियाणे टाकणार आहे. बियाणे कुठे टाकायचे? किनाऱ्यावर असं, बरोबर? फिरवा.
दिसतंय सगळ्यांना?
ही झाली पहिली लेअर, एक लेअर चारा टाकला आहे आणि ही पहिली लेअरमध्ये आपण स्पोन टाकले, तेही कॉर्नरवर.
मागे दिसतंय का सगळ्यांना?
पण तुम्हाला एखाद्याला तो प्रश्न मनात आला की नाही, पण मी तुम्हाला ते प्रश्नाचे उत्तरही देऊन देतो. अंदाजे कसं भरणार बियाणे ताटात काढून? याच्यामध्ये आता याच्यामध्ये किती बॅग बनतील हाही प्रश्न असेल, बरोबर? आला का मनात प्रश्न? हां, आला असेल.
आणि एक प्रश्न असा की या लेअरमध्ये किती टाकायची अंदाजे, असं पण आहे ना?
पहिले हे सांगून द्या मला. हे बियाणे घेतले आपण, स्पोन हे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे? जर तुम्हाला 5 किलोची किराणा बॅग जर भरायची आहे, तर 5 किलोची किराणा बॅग 8 ते 10 बॅग भरायचे आहे. ठीक आहे, 8 बॅग. काय करायचे? मोठी ताट घ्यायची, त्याला असं 2 भाग झाले, 4 भाग झाले, 6 भाग झाले, 8 भाग झाले. मग एक भाग जो असेल तो एक भाग असं 3 लेअरमध्ये यायला पाहिजे. कमी जास्त बियाणे कुठेच होणार नाही. मोठी ताटमध्ये पूर्ण बियाणे काढून घ्यायचे, पण आपल्याकडे चारा पूर्ण नसल्यामुळे मी ते बियाणे काढले नाही. तर 4 भाग, आपलं 8 भाग करून घ्यायचे. 8 बॅग बनवा, 10 बॅग बनवा, तुमची जशी प्रॅक्टिस झाली तसं तुम्ही करू शकता.
आपल्याकडे आता चारा रेडी झालेला आहे, बरोबर? मी तुम्हाला पहिले सांगितलं की चारा चेक करायचा आहे आपल्याला. तर हा निर्जंतुकीकरण केलेला चारा आहे, त्याला एकदम असं दाबून बघायचं. बघा पाणी निघत आहे का? नाही निघत आहे. ठीक आहे, एकदम थेंब निघालं चालेल, पण नाही निघत नाही म्हणजे व्यवस्थित आहे चारा. पण याच्यामध्ये मला बघा, तुम्हाला पहिले सांगितलं हे बघा बियाणे दिसले का? हे बियाणे, असं बियाणे असतात. तर आता बघा हे नवीन प्रशिक्षण घेणारे पण आहेत, तर बियाणं फियाणं काय बघणार नाही, ते डायरेक्ट भरतील आता. तर ते मी बघतो आता, नजर ठेवेल. उलटी बॅग करून घ्यायची, 5 किलोची पॉलिथिन बॅग आपण घेतली, त्याला रब्बर पण लागतो, हा रब्बर घ्यायचा आहे. आता याला आहे ना, जे साडी घालतात, मिऱ्या मिऱ्या करतात ना, तसं हे फोल्ड करून घ्या.
या बाजूनेच का?
हा फोल्ड करा. मग ते साडी घातलं ते बरोबर फोल्ड करून घेतलं, पंजाबीवाल्याने केलं नाही आतापर्यंत. <laughs> रब्बर रब्बर, हां रब्बर घ्या आणि रब्बरने त्याला टाईट करा.
रबर मारायचं का?
आता बांधा
किती इंचावर?
बांधा बांधा, सुटणार नाही असं बांधा, जसं आपण घट्ट म्हणजे शेंडे बांधतात तसं.
सुटणार नाही.
आता ही बॅग आहे, उलटी करा, मध्ये फिरवा, हां पलटून घ्यायचे ते.
पलटवून घ्यायची का?
बाकीचे लोक काय करतात माहिती आहे का, उलटी करायला सांगितलं तर ते असं काढतात आणि फू फू करतात. तर फुकायचे नाही याच्यामध्ये, आणि फुंकी जाऊ शकते, बरोबर? फुकायचे नाही तर काय करायचे, असं झालं. ते काम नाही आता. आपण साधारण भाषेमध्ये याला सांगतो बियाणे, म्हणजे अळंबीचे बियाणे, मशरूम बियाणे. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये सांगतात स्पोन. हे स्पोन आहे. मला वाटतं ऑनलाईनवर हे 200, 250, 300 काय माहिती किती कितीला भेटतं, पण ते कुठून येतं आपण सांगू शकत नाही. जर तुम्ही ऑनलाईनला घेतलं तर रिझल्ट भेटला भेटला, नाही तर नाही भेटत. का भेटत नाही? कारण ते तिथून टाकत असतील, मग ते तिथून कुठून कुठून येत असेल. आणि टेम्परेचरमध्ये जर आलं तर ठीक आहे, नाही तर स्पोन खराब होऊन जातात, रिझल्ट भेटत नाही. तर हे स्पोन आहे, या स्पोनला तुम्ही बघत आहे कॉटन लावलेलं आहे, बघताय कॉटन.
आपण कोणतंही औषध किंवा बाटली बंद बाटली बघतो, झाकण असतं बघा, जसं याचे पाण्याच्या बॉटलचे, तसं याला का दिलं नाही? कारण मी पहिले तुम्हाला सांगितलं आहे की हा मित्र बुरशी आहे, म्हणजे मित्र जीवाणू याच्यात असतात, बुरशी याच्यात आहे, ते ऑक्सिजन घ्यायला पाहिजे म्हणून कॉटन लावलेले आहे. तर हे आपण कॉटन पहिले काढून घ्यायचे. याला अशी ही केप लावलेली आहे, ही बी काढून घ्यायची आहे. याला असं बाहेरूनच असं करायचं आहे. जर असा घट्ट असेल बघा, घट्ट दिसत आहे का? हा बोर्डच्या जसं हे असतं तसं बघा. तर याला बाहेरून असं हळूहळू असं फोडून घ्यायचे, बरोबर झालं असं हळूहळू. तर काय करायचं, याच्यात हात नाही टाकायचे आपण, याला व्यवस्थित करून घ्यायचे आणि मग या ताटात आपल्याला काढायचे. स्पोनची क्वालिटी आहे ते एक नंबर आहे, कारण बियाणे खराब असतात स्पोन, तर पिवळे, काळे, निळे असं दिसतात. पाच बॅग बनतील का? चारच बनतील वाटतं मला ना.
चारच बनते. तुम्ही राहू दे यांना बोला.
मग तुला
हा,
देखावा काय ना.
हा मारियाना
हां हां हो. अजून आपल्याला दिसत आहे. काय करायचं, एकदम हळू म्हणजे कोमल हाताने असं करून घ्यायचं, बरोबर असं.
हे जवळ घ्या, ताटात जवळ घ्या.
हो हो हो, आहे आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, चारा कसं आहे इथून एकाच व्यक्तीला चांगलं आहे मला वाटतं.
एका एका जणाची एक एक बॅग भरा पहिले.
एक मिनिट मला हां असं दाखवा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.